गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा, कालच एक मुदत आलेली आहे. मुदत आलेली म्हणजे काय, जे शेवटच्या वर्षात आहेत म्हणजे डी एडच्या किंवा बी एडच्या, तर हे काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. पण आता कोणी फॉर्म भरला पाहिजे, जरी तुम्हाला मुदत दिलेली आहे तरी फॉर्म कोणी भरला पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. तुमचे पैसे वायाला जायला नको, तुमचा वेळ वाया जायला नको. आता बघा, तुमचं डी एड आहे, तुम्ही डी एड आहे. आता डी एडचा नियम काय माहिती आहे का तुम्हाला? पहिली ते आठवीमध्ये शिक्षक तुम्हाला व्हायचं असेल तर डी एड पाहिजे. आता मला सांगा, तुमचं डी एड झालेलं आहे, तुम्ही जर सी ए टी किंवा टी ए टी पास नाही तर तुम्ही फॉर्म भरून काही उपयोग आहे का? तर अजिबात नाही. मग आता यांनी काय दिलं, अंतिम वर्षामध्ये जे विद्यार्थी आहेत ना त्यांनी फॉर्म भरा असं सांगितलं. पण अंतिम वर्षामध्ये कोणी फॉर्म भरा, जे सी ए टी पास आहेत किंवा टी ए टी पास झालेले आहेत त्यांनी फॉर्म भरा. आता समजा सगळ्या बी एड उमेदवारांनी फॉर्म भरून ठेवले, कशाला, टेटला. पण तुम्ही जर शिक्षक पात्रताच परीक्षा पास नाही तर तुम्ही टेटला दोनशेपैकी दोनशे मार्क जरी मिळवले तरी तुम्हाला कोणी जॉब देणार आहे का? अजिबात नाही. कारण त्यांनी खाली एक ओळ काय स्पष्ट केलेली आहे, तुम्हाला एका महिन्याच्या नंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड करायचे म्हणजे काय, तुमचा डी एडचा निकाल आणि त्याबरोबर शिक्षक पात्रतेचा निकाल. पण आता शिक्षक पात्रता तर निघालेलीच नाही. शिक्षक पात्रता होणार आहे का आता? सी ए टी किंवा टी ए टी होणार आहे का एका महिन्यामध्ये? हां, म्हणजे अजून नोटिफिकेशन आले नाही तर होईल केव्हा? म्हणजे तुम्ही अप अपलोड करू शकता का? अजिबात नाही. मग तुम्ही काय झाले, या भरतीमधून काय झाले, बाद झाले. पैसे गेले हजार रुपये, तुम्ही येण्या जाण्यासाठी हजार रुपये खर्च लागला आणि परत तुम्ही वीस दिवस न तुम्ही शिक्षक पात्रतेचा अभ्यास करण्यापेक्षा तुम्ही टेटचा अभ्यास करायला लागले, म्हणजे तो पण वेळ घातला. हे म्हणजे काय झालं, आता एवढं लक्षात आले काय, फॉर्म कोणी भरावा, ज्याचं डी एड झालेलं आहे किंवा डी एडच्या शेवटच्या वर्षात आहे, पण तो काय आहे, टी ए टी किंवा सी ए टी पास आहे, त्याच उमेदवारांनी काय करा, फॉर्म भरा. कशाचा, टेटचा, नाहीतर भरू नका, कवडी मात्र फायदा होणार नाही. आता त्याच्यानंतर बी एड उमेदवार. आता काही बी एड उमेदवार पण काय आहेत, शेवटच्या अंतिम वर्षात आहेत, काहींचं बी एड पूर्ण झालेलं आहे, बरोबर आहे का नाही? मग आता यांना काय वाटतं, मग आम्हाला पण सवलत दिली. मग तुम्हाला सवलत कुठे दिली? बी एड उमेदवाराचा एक रूल काय आहे, जर तुम्ही सी ए टी किंवा टी ए टी पेपर दोन पास झाले असेल, डी एडवाले काय पेपर एक, पेपर दोन जर पास झाले असेल, पेपर दोन बी एडवाले जर पास झाले असतील तर त्यांना पाचवीपासून तर आठवीपर्यंत काय करता येतो, जॉब करता येतो. पण आता हे पेपर पासच नाही, सी टी एट पास नाही, जे पास असतील ते काय करतील, पाच ते आठमध्ये फॉर्म भरतील आणि जे काय सी टी एट किंवा टी ए टी पास नाही हे फक्त अर्ज कुठे करतील, नऊ ते बारा वर्गासाठी अर्ज करतील. म्हणजे यांचा पण जर सी ई टी पास नसेल किंवा टी ए टी, यांचा पण विचार पाच ते आठमध्ये केला जाईल का, तर अजिबात केला जाणार नाही. फक्त यांचा विचार कुठे केला जाईल, नववी ते बारावीमध्येच केला जातो. हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या. ज्यांचं डी एड झालेलं आहे ते सी टी पास नाही तर त्यांनी अजिबात देऊ नका. आणि ज्यांचं डी ए बी एड आहे त्यांनी फक्त नववी आणि बा नववी, दहावी, अकरावी, बारावी हाच विचार डोक्यात ठेवा, तुम्हाला पाच ते आठमध्ये येता येणार नाही. आणि हा हा निर्णय कोणाला चांगला आहे माहिती आहे का? ज्यांचं बी एड करत असताना, डी एड करत असताना सी ए टी किंवा टी ए टी उत्तीर्ण झालेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांसाठी हा निर्णय योग्य आहे. फक्त मी डी एड करतोय या उमेदवारांसाठी योग्य नाही आहे.